खूप दिवसांत घरी आलो. कुत्र्याने एकदम जबरदस्त गेटवर स्वागत केलं. पप्पाने गेट उघडल्या उघडल्या. पण मधीच आधिरा म्हणजेच आपला घरचा पोपट लयच आरडू लागला. अंधार झाला होता मला घरी यायला. मग कदाचित एरवी आलं तर मला कुठं दिसत नाही. नेमकं मला असं वाटायचं की लांब कुठं जाऊन बसतंय. पण आज कळालं की ते गार्डनमध्येच बसतंय, घराच्या परिसरामध्ये बसतंय, नारळाच्या खालून, जेणेकरून पाऊस वगैरे पडला तर ते त्याचं आपण संरक्षण व्हावं. त्याला खाली घेतलं, माझ्या लगेच हातावरती आला. मी त्याची पप्पी घेतली. खूप दिवसानंतर म्हणजे 14 दिवसानंतर आज मी घरी आलो होतो. मला वाटलं जेवण करणार नाही, पण लगेच हातात शेंगदाणा घेतला, डोक्यावर बसला आणि खायला लागला. काय समाधान भेटलं हे खूप दिवसानंतर समाधान होतं. त्या धावत्या दुनियापासून थोडंसं दूर येऊन हे समाधान मिळवण्याचा प्रयत्न केला मी. अंगावर त्यांनी पूर्ण जेवण सांडलं, पण मला कायच काय वाटत नाही. काहीतरी आयुष्याचा काहीतरी वेगळा आनंद घेतला वाटतंय.